बघा, एका नावेचा संथ पाण्यातील वेग 6 किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाचा वेग 4 किलोमीटर प्रति तास आहे, तर त्या नावेचा पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग किती सर? नावेचा संथ पाण्यातील वेग म्हणजेच नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग 6 किलोमीटर प्रति तास आहे. लक्ष द्या, नावेचा संथ पाण्यातील वेग यालाच प्रवाहाच्या दिशेने वेग असं म्हणतात. सूत्र लक्ष द्या, नावेचा वेग अधिक प्रवाहाचा वेग. लक्ष द्या, नावेचा संथ पाण्यातील वेग म्हणजेच नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती आहे? 6 किलोमीटर प्रति तास. लक्ष द्या, हे उत्तर 6 किलोमीटर प्रति तास. इथं प्रवाहाचा वेग किती दर्शवला हो? 4 किलोमीटर प्रति तास. मग लक्ष द्या, आता नावेचा वेग, प्रवाहाचा वेग 4 किलोमीटर प्रति तास, ओके, बराबर हे 6 किलोमीटर. आता आपण नावेचा वेग लेकरांनो काढत आहोत. नावेचा वेग बराबर हे 6, त्याकडे जाताना हे 4 वजा मांडावे लागतात, म्हणजे हा नावेचा, लक्षात यायला तुमच्या, वेग आहे ही वजाबाकी, अर्थात 2 किलोमीटर प्रति तास हा नावेचा वेग. या नावेचा वेग आम्हाला मिळाला किती हो? 2 किलोमीटर प्रति तास. आता लक्ष द्या, प्रश्न नावेचा पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग, विरुद्ध दिशेचा वेग. इथं सूत्र काय तयार होते? प्रवाहाचा वेग यामधून वजा नावेचा वेग. प्रवाहाचा वेग 4 किलोमीटर प्रति तास, यामधून हा नावेचा वेग वजा करा 2 किलोमीटर प्रति तास. ही वजाबाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. इथं वजा आणि इथं अधिक का लिहिलं सर?
नावेचा संथ पाण्यातील म्हणजेच प्रवाहाच्या दिशेचा वेग. प्रवाहाच्या दिशेने जाताना नाव अर्थात नावेच्या वेगाला हा प्रवाहाचा वेग मदत करत असतो, म्हणून अधिक. इथं वजा का लिहिलं सर? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जेव्हा नाव परतीचा प्रवास करते, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नाव येताना लेकरांनो या नावेच्या वेगाला हा प्रवाहाचा वेग प्रतिरोध करत असतो, विरोध करत असतो, नावेच्या वेगाला मंदावत असतो, म्हणून इथं वजा चिन्ह. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 2 किलोमीटर प्रति तास हा नावेचा पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग. पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके.